ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. ब्लेडने खिसा कापून चोराने पैसे आणि मोबाईल घेऊन पसार झाल्याची घटना खारघर येथे उघडकीस आली. खारघरमध्ये चोरट्यांनी थैमान घातले आहे. कोपरा गावातील पवार पत्रा चाळीत चिकन सेंटरचा व्यवसाय करणारे आमिर खान यांच्या चिकन सेंटरमध्ये अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून पंचेचाळीस हजार रुपये रोख आणि एक मोबाईल लंपास केला. विशेष म्हणजे चोरट्याने विना मास्कमुक्त संचाराच्या हालचाली सीसीटीव्हीत कैद झाल्याने परिसरात रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. चोराने या चिकन सेंटरमध्ये झोपलेल्या उस्मान खान याचा खिसा ब्लेडने कापला आणि या खिशातून पैसे लंपास केले. तसेच या ठिकाणाहून फोन देखील लंपास केला. कोणत्याही मुखवट्याने आपली ओळख न लपवता चोरट्याने आजूबाजूच्या गाड्या देखील तपासल्या, त्यात काहीच मिळाले नसल्याने चोरटा आलेल्या स्कूटीवरून पसार झाला आहे. अशा प्रकारे चोरटा सहज मुक्त संचार करत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. खारघर पोलिसांनी या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. खारघर शहरात नजीकच्या काळात चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. मुखवटा न लपवणाऱ्या या चोराने जणू काही पोलिसांना आव्हान दिल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.